नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला.
सर्वात आधी लस्सी करण्यासाठी लागणारं गोड व घट्ट दही कसं करायचं ते पाहूया. इथे मी दही लावण्यासाठी गोकुळ स्पेशल दूध वापरणार आहे. हे फुल फॅट मिल्क आहे. सुरुवातीला हे दूध उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवरती तापवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये विस्करने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ढवळून घ्यायचं, जेणेकरून दुधावरील साय ही पातेल्याला चिटकणार नाही व दूध आणखीनच घट्ट येईल. दुधाला उकळी आल्यावरती आपल्याला हे दूध आणखीन पाच मिनिटं मंद आचेवर तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधामध्ये जर थोडंफार पाणी असेल तर ते आटून जाईल आणि मग या दुधापासून जे दही लागेल ते खूपच घट्ट मलाईदार तयार होईल. आता या ठिकाणी दूध चांगलं तापलं आहे. आता गॅस बंद करायचा व हे दूध कोमट येईपर्यंत फॅनखाली ठेवायचं. मी या ठिकाणी दही लावण्याकरिता मातीचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही या ठिकाणी स्टीलचं भांडंसुद्धा घेऊ शकता. आता या मातीच्या भांड्याला विरजणाचं दही चांगलं फेटून अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे. आता आपण जे सुरुवातीला दूध तापवून घेतलं आहे ते कोमट केलेलं यामध्ये घालायचं. आपल्या बोटाला सोसेल इतपतच हे दूध कोमट असायला हवे. हे दूध जास्त गरम नसावं याची काळजी घ्यावी. आता हे विरजण चांगलं फेटून घ्यायचं आणि यामध्ये दोन चमचे घालायचं. आता हे सर्व चांगलं अर्धा मिनिटांपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये दही आंबट लागू नये म्हणून मी एक चमचाभर मिल्क पावडर ॲड करते. आता हे सर्व चांगलं विस्करने दहा सेकंड्सपर्यंत फेटून घ्यायचं. मिल्क पावडर ही चवीला गोड असते आणि आपण जे यामध्ये दोन चमचे विरजण घातले ते सुद्धा ताजेच ॲड करावे, तेव्हाच लागणारं दही हे गोड तयार होईल. जर तुम्ही या ठिकाणी विरजणाचं दही हे आंबट वापरलं तर तयार होणारं दही हे आंबटच तयार होईल. आता यावर झाकण ठेवून हे आपल्याला भांडं नॅपकिनमध्ये पाच ते सहा तास न हलवता एकाच जागेवर असंच ठेवायचं आहे. मी या ठिकाणी दही लागल्यावर हे मातीचं भांडं एक तासापर्यंत फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून यातील दही मस्त सेट होईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त असं दही तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे दही चमच्याने काढून दाखवते. तुम्ही बघू शकताय खूपच घट्ट व मलाईदार असं दही आपलं या ठिकाणी तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या दह्याला एवढा घट्टपणा आहे की हे दही कापल्यावरती आपल्या सहज वड्या पडतात.
आता तयार झालेल्या घट्टसर दह्यापासून आपण लस्सी तयार करूया. आता यामध्ये चवीपुरती साखर घालायची. तुम्ही या ठिकाणी पिठी साखरसुद्धा घालू शकता. एक लहान चमचा यामध्ये मीठ घालायचं आणि हे एकत्र चांगलं रवीने उसळून घ्यायचं. लस्सी करताना मीठ घातल्यामुळे लस्सीची चव आणखीनच वाढते. आता यामध्ये पाच ते सहा बर्फाचे खडे घालायचे आणि विस्करने चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली क्रीमी व घट्टसर लस्सी तयार झालेली आहे. आता ही थंडगार लस्सी आपण कुल्हडमध्ये सर्व करूया. आता यावर मी घरीच साठवलेली मलई एक चमचाभर सर्व कुल्हडमध्ये घालून घेतेय. तुम्ही बघू शकता मलाईदार घट्टसर अप्रतिम चवीची लस्सी तयार झालेली आहे. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही लस्सीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनीज किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.